शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे बंद वडिने आज बऱ्याच वर्षाच्या नंतर इसई सदंदीमध्ये बोलण्याची संधी मला मिळते एक काळ असा होता की इसई सदजी आणि अनेक कर्तृत्वात नेतृत्व देणारी ही नवी दत्ताजीराव कदम यांची मला आठवण होते या नेचा चेहरा बदलण्याच्यासाठी ज्यांनी आपल्या आयुष्याचा व्यवस्था काल दिला त्या लोकांची जर यादी करायची झाली तर दत्तादेवा कदमांच्या शेवटची फोली होऊ शकत नाही इतर क्षेत्रामध्ये अनेक काम करणारे लोक या ठिकाणी होऊन गेले आनंदांची मा आठवण माझे आमदार कैलासवाची खंजेर यांची आठवण टेक्साइलच्या धंद्याला आणि सरकारला एक दिशा देण्याचा प्रयत्न त्यांनी केला ते माजी खासदार त्यासाठी आबासाहेब कुलकर्णी यांची आठवण अशा अनेक कर्तृत्व लोकांची आठवण आज मी या ठिकाणी होते इतरकरंजी एका वेगळ्या स्थितीतून जाते सवन देशामध्ये यंत्रमार्ग आणि हातमार्ग याच्यामध्ये उत्तम काम करणारं शहर कोणतं त्याचे इतर इतरांची ही माहिती संवण देशामध्ये केली होती इथं यंत्रमाग त्याच्यामध्ये आणि अधिनिकता या माध्यमातून काफराच्या क्षेत्रामध्ये या शहराने आणि या शहरामध्ये ज्यांनी यंत्रमाग उभे केले आणि जे लोक तो यंत्रमाग चालवतात ते चक्कटकरी कामगार या सगळ्यांचं योगदान आपण तरी विसरू शकत नाही पण दुर्दैव हे आहे की आज हा धंदा हा व्यवसाय यांना त्या संकटामध्ये सापडले आहे ज्यांना राज्य आणि देश सर्वांची जबाबदारी द्याय त्यांचं एक कर्तव्य आहे की हा महत्त्वाचा व्यवसाय की ज्याच्यावर इचरची अर्थव्यवस्था अवलंबून आहे आज तो धंदा आढळण्याचा आहे आणि आजचे कसे या व्यवसायाकडे जमकून सुद्धा बघत नाहीत आणि त्याचा दुष्परिणाम आज आपल्या सगळ्यांना बघायला मिळतो इथं काम करणारे कामगार त्यांचंही जीवन संकटात गेलं दुसरा महत्त्वाचा व्यवसाय आजूबाजूला शेतीत आहे त्या शेतीच्या सुद्धा चालतच आहे काही ठिकाणी एक विशिष्ट भीक पुन्हा पुन्हा घेतलं पुन्हा पुन्हा पाण्याचा वापर केला आणि त्यामुळं या भागात काही लोकांच्या जमिनी खराब गेला आहे मला आनंद एका गोष्टीचा आहे हे चालतात आलं पण गंथवता फाटील आणि त्यांच्या सरकारने याला उत्तर शोधलं आणि शेतकऱ्यांची शेती नीट तितकी राहील तशी याची काळजी त्यांनी या ठिकाणी घेतली आणि त्या दृष्टीनं शेतीचं प्रश्न हे महत्वाचे आज आपण इथं आलो का इथं जमवसाचं महत्त्वाचं कारण लोकसभेची निवडणूक आहे आघाडीच्या वतीनं या ठिकाणी सत्यजी पाटील यांची निवड आम्ही सगळ्यांनी मिळून लोकसभेच्या उमेदवारीच्यासाठी केली सत्यजी यांचं नावात सत्य आहे आणि त्यांच्या नावात जीत आहे त्यामुळं नावामध्ये जीत असल्यामुळं सत्यजीत जिंकणार मोठ्या मतांनी जिंकणार त्याच्याबद्दलची शंका तुमच्या माझ्या कुणाच्या मनामध्ये नाही थोडीवर काळजी बदना असं वाटते की महाराष्ट्रामध्ये आघाडीच्या वतीने अनेक चांगले लोक निवडणुकीच्यासाठी आम्ही लोकांनी होतो त्यांना विजयी करण्याच्यासाठी महाराष्ट्राच्या काना कपऱ्यामध्ये आम्ही लोक जायचा प्रयत्न करतो पण एक ग्रस्त ज्यांच्या हातामध्ये देशाचं प्रधानमंत्री पद हो आहे तेही महाराष्ट्राचा अट दौरा करतात अनेक सभा महाराष्ट्रामध्ये घेतात आणि महाराष्ट्राचा दौरा करीत असताना महाराष्ट्राच्या हितासाठी मी काय करणार सत्तेचा वापर महाराष्ट्राच्या भल्यासाठी कसा करणार या गोष्टीचं कधी भाष्य करत नाहीत त्यांचं जे भाष्य असतं एक तर उद्धव ठाकरे असतं ते शरद पवारांच्यावर असतं या दोघांच्या भैकी कुणासाठी टीका ठरली केली नाही तर कदाचित देशाच्या प्रधानमंत्रीला झोप येत नसेल आणि त्यामुळं आम्ही बघतो या न त्यानिमित्तानं आम्हा लोकांच्या हल्ला करणं सत्तेचा वापर करणं हे मोदी साहेबांचं वैशिष्ट्य आहे आव्हान वडीचं या देशामध्ये दोन लोक त्याचं एक झारखंड नावाचं राज्य आहे आणि त्या झारखंड राज्य हे आदिवासींचं आहे आणि त्या राज्याचा आदिवासी मुख्यमंत्री अतिशय चांगलं काम करणारा केवळ मोदींच्या धोरणाशी विसंगत भूमिका ही त्यांनी मानली त्याचा परिणाम आज भारताच्या मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये टाकलं आहे तुरुंगामध्ये आहे दिल्ली ही देशाची राजधानी दिल्लीमध्ये अजून केजरीवाल नावाचे घर दिल्लीचे मुख्यमंत्री असते त्यांनी शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये प्रचंड काम केलं आरोग्याच्या सवलती नागरिकांना दिल्या दिल्लीचा चेहरा बदलेल तसा याच्यासाठी त्यांनी कष्ट केले पण असं काम करणारी व्यक्ती स्वच्छ मत मारणारी व्यक्ती ही मोदी साहेब आणि त्यांच्या सरकारनं पसंत भरत नाही आणि म्हणून त्यांनी करावं काय त्यांचे प्रश्न सोडण्याचे ऐवजी आज त्या दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये टाकलं लोकांनी त्यांना निवडून दिलं लोकांचा भरोसा त्यांच्यावर आहे लोकांचा विश्वासाला जे स्वात्र ठरते अशा लोकांना जेलमध्ये टाकणं याचा अर्थ आहे की मोदी साहेब हळूहळू हुकुमशाहीच्या रस्त्याला आज जायला लागले आणि या देशाचा हा जो मूलभूत अधिकार आहे लोकशाहीचा तो अधिकार संकटात ज्याचा प्रयत्न कोणी केला तर तुळशीवादी सगळ्यांची जबाबदारी आम्ही पाहिजे फायदे ते किंमत देऊ पण या देशामध्ये हुकुमशाही येऊन द्यायची नाही आणि त्यासाठीच आपण सगळेजण सामुदायिकपणानं आपली शक्ती शक्तीपणाला लागू एवढंच या ठिकाणी सांगतो आणि खुजच्या कोल्हापूरच्या सभेला मला जायचं समोर मी अधिक वेळ अवसर सगळ्यांसाठी घेत नाही जय भारत जय हिंद जय भारत